नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं ब्रेकफास्टसाठी किंवा आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी ना अशा प्रकारचं कुरमुऱ्याचा डोसा बनवू शकता. त्यासाठी काय केलेलं आहे हे बघा, इथे कुरमुरे घेतलेले आहे एक मोठी वाटी भरून वगैरे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि थोडा वेळ त्याला भिजत ठेवायचे आहेत मस्त असे. नंतर आता बघा पाणी टाकलेलं आहे, तांब्या दीड तांब्या पाणी टाकते. त्याच्यानंतर चमचा तर काही सगळे बहुतेक असे कुरमुरे सगळे ते वरतीच आले ना, त्याच्यामुळे चमच्याच्या साहाय्याने ते आतमध्ये थोडेसे ढकलायचे आणि जसे जसे भिजतील ना ते आतमध्ये मग प्रॉपर जातात ते. आता थोडे वेळ 10 ते 15 मिनटं याला रेस्ट देऊया, कारण का ते छान भिजले गेले पाहिजे त्यासाठी. त्याच्यानंतर आपण त्याला काढून घ्यायचे आहे, निथळवून घ्यायचे आहे. आता इथे 15 मिनटं झालेली आहे. त्यानंतर आता एक झाऱ्यासारखा चमचा घेतलेला आहे, त्यातनं पाणी सगळं निथळून जातं आणि आपण हे सगळे कुरमुरे जे आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट टाकणार आहोत. ट्रान्सफर करायचे आहे सगळं पाणी निथळवून. आता हे सगळे ट्रान्सफर करून घेतले की त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. एक छोटी वाटी भरून रवा टाकलेला आहे. त्यानंतर एक ग्लासभर दही, म्हणजे दही टाका किंवा मी इथे ताक वापरते आहे, पण तुम्हाला जर दही पाहिजे असेल तर दही वापरू शकता. आणि ॲक्च्युली याच्यामध्ये टाकलेलं होतं थोडंसं बेसन, छोटी वाटी जेवढा रवा घेतलेला आहे ना तेवढं बेसनही घेतलेलं आहे, पण ते स्किप झालं आहे व्हिडिओमध्ये शूट करण्यामध्ये. आणि ते मी नंतर थोडं थोडं करून ते सगळंच ताक एक ग्लास छोटा भरून असतो ना किंवा एक टेट्रा पॅक भेटतो ना 10 रुपयाला वगैरे अमूलचं, तसं ह्याच्यामध्ये जर टाकलात तरीही चालेल किंवा छोटी वाटी भरून टाकलात तरीही चालेल, थोडं ताक थोडं हे टाकलात पाणी तरीही चालेल. असं काहीच नाही आहे की तू फक्त ताकच पाहिजे. किंवा दही वापरलात एक छोटा 10 रुपयाला डब्बा टाका किंवा त्यातला निम्मा टाका, म्हणजे आपल्या आवडीनुसार टाकू शकता, कारण का जास्त आंबट वगैरे नको आहे, ताजं पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसंच टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलेलं आहे, थोडंसंच अगदी चमच्याभर वगैरे. त्यानंतर त्याच्यावर टाकून सगळं धुवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून ठेवायचं आहे. पुन्हा 5 ते 10 मिनटं रेस्ट दिल्यानंतर बघा इथे बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे, अशा पद्धतीनेच ठेवलेली आहे मी. जास्त घट्ट असं नॉर्मल आपलं इडली बॅटर वगैरे असतो ना तशा पद्धतीचं मी ठेवलेलं नाही आहे, असंच ह्याच्यामध्ये थोडंसं बॅटर ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 10 मिनटं रेस्ट दिल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा सोडा आणि चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. एका साईडला पॅनही गरम करायला ठेवलेला आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे त्या हिशोबाने ढवळून घ्यायचं आहे. बॅटर खूप छान होतो आणि पटकन होता, जास्त वेळही लागत नाही आणि डोसे तर इतके सुंदर लागतात ना. आणि ते मस्त आपला पॅनही गरम झालेला आहे, थोडंसं त्याच्यावर पाणी शिंतडूया, म्हणजे जास्त जर हीट असेल तर ती निघून जाईल. आणि थोडंसं पाणी शिंतडल्यानंतर ते पुसून घ्यायचं आहे पाणी.
किचनच्या कपड्याने मी हे पाणी एक्स्ट्राचं जे आहे ते पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा बॅटर जेव्हा आपण याच्यावर टाकतो ना तव्यावर, तेव्हा पुन्हा आपण त्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतरच आपण तव्यावर टाकायचं आहे पॅनवर. आणि मी इथे 1 ते 1.5 चमचा बॅटर घेतलेला आहे, तव्यावर टाकलेला आहे. तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे आधी. आणि छान थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. एकदम पातळ असं पसरवलेलं नाही आहे आणि एकदम जाडही असं नाही आहे. फक्त तिथल्या तिथे आपण पसरवून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्याच्यानंतर थोडंसं शेकत आले की मस्त बघा जाळीदार झालेलं आहे, बुडबुडे मस्त आलेले आहे. त्यानंतर साईडने थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला इथे म्हणजे साईडच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. कडाही पटकन सुटतात नाही असं नाही, फक्त तो जरा कुरमुरे असल्यामुळे ना थोडासा चिकट असतो एका साईडने फक्त पलटी करताना, आणि व्यवस्थित पलटला ना की तो मस्त नंतर छान घट्ट असं आपलं जसं डोसे आपण खातो ना तशा पद्धतीचाच होतो. आणि थोडंसं शेकवायला द्यायचं छान असं लो टू मीडियम फ्लेमवर. बघा दुसऱ्या साईडने पण मस्त शेकवून घेतलेलं आहे. आणि आता हे छान आलटून पलटून शेकवून घेतल्यानंतर हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मी याच्याबरोबर सर्व केलेली आहे खोबऱ्याची चटणी. तुम्ही कोणतीही खोबऱ्याची चटणी घ्या किंवा शेंगदाण्याची चटणी घ्या, तुम्हाला जी आवडेल ती चटणीबरोबर त्याच्यावर सर्व करा. आणि खूप डिलिशियस लागतो हा पराठा, सॉरी डोसा, कुरमुऱ्याचा डोसा. आणि तुम्ही नक्की खरंच ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.